ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कोथळी येथील श्री लक्ष्मी मंदिराचा बुधवारी वास्तुशांती सोहळा. कोथळी तालुका शिरोळ येथील जागरूक असणाऱ्या श्री लक्ष्मी मंदिराचे सभामंडप वास्तुशांती व वर्धापन दिन सोहळा बुधवारी 26 नोव्हेंबर रोजी संपन्न होणार आहे. तसेच वर्धापन दिन शुक्रवारी 28 रोजी असून या दिवशी श्री लक्ष्मी मातेस अभिषेक, ओटी भरण्याचा कार्यक्रम होणार आहे. यावेळी श्री लक्ष्मी मंदिराची माहिती देताना अनिल मगदूम म्हणाले की 1956 साली या मंदिराची स्थापना झाली. हे मंदिर जुन्या पद्धतीचं व जीर्ण झालेलं होतं. यासाठी श्री लक्ष्मी उत्सव समितीच्या वतीनं मंदिर बांधण्यासाठी सुरुवात करण्यात आली. हे मंदिर दिलीप मगदूम यांच्या कुटुंबियांनी आपल्या शेतामध्ये उभारणीसाठी मोलाचे योगदान दिले आहे. गेले 20-25 वर्ष झाली दरवर्षी वर्धापन दिन साजरा करतो. श्री लक्ष्मी उत्सव समितीच्या मंडळांनी, सदस्यांनी लोकवर्गणीतून हे काम पूर्णत्वास नेलं आहे. कोणत्याही प्रकारची अनुदानित किंवा शासकीय मदत नसताना सुद्धा आज चांगल्या पद्धतीनं दरवर्षी वर्धापन दिन साजरा करत आहोत. याही वर्षी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे. सर्व भक्त ग्रामस्थांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन यावेळी करण्यात आलं. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष इंगळे, कोथळी.
1956 सालापासून या मंदिराची या ठिकाणी स्थापन झाली आणि ते स्थापनेचं थोडंसं जुन्या पद्धतीनं विस्कळीत झालेलं मंदिर होतं आणि त्या मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचा आम्ही सर्व ग्रामस्थांच्या किंवा आमच्या यातील उत्सव समिती एक स्थापन करून या मंदिराची पायाभरणी करून मगदूम कुटुंबियांनी, दिलीप मगदूम यांच्या कुटुंबियांनी हे मंदिर स्वतःच्या रानात असल्यामुळे त्यांनी स्वखर्चानं मंदिर या ठिकाणी बांधलं गेलं. त्यानंतर आज 20-25 वर्ष झाली या मंदिराचा वर्धापन दिन सोहळा या ठिकाणी साजरा होत गेला. त्याचबरोबर यावर्षी लोकवर्गणीतून आम्ही या ठिकाणी सभामंडप पूर्णत्वास नेलेला आहे आणि त्या सभामंडपाचा उद्या 26/11/2025 रोजी या ठिकाणी त्याची वास्तुशांती समारंभ सोहळा आहे. त्याचबरोबर त्यानंतर वर्धापन दिन आणि वास्तुशांती सोहळा दोन्ही संयुक्तमध्ये 28 तारखेला सकाळी या ठिकाणी अभिषेकाचा कार्यक्रम, देवीस ओटीभरणी अभिषेक करून आणि संपूर्ण या ठिकाणी उपस्थित असलेले 2 ते 3 हजार भक्तांच्यासाठी महाप्रसादाचं नियोजन केलेलं आहे. त्या सर्वांचं या मंदिराला लोकांच्या सहभागातून हा कार्यक्रम या ठिकाणी होतो. कुठलेही शासकीय किंवा निमशासकीय कुठल्याही नेते पुढारी यांच्याकडून वर्गणी या ठिकाणी घेतलेली नाही. फक्त लोकवर्गणीतून जे आपणाला या ठिकाणी आणून दिलेले आहेत त्यांच्याकडून हे घेऊन मंदिर बांधलेलं आहे. मागायला किंवा त्यांच्या घरी जाऊन वर्गणी काढणे हा विषय या ठिकाणी आम्ही घेतलेला नाही. या मंदिरावर जे भक्त या ठिकाणी श्रद्धेनं या ठिकाणी वर्गणी दिले त्यांच्याच सेवेतून ही सभामंडप या ठिकाणी उभा केलेला आहे. त्याचंच या ठिकाणी जीर्णोद्धार करून पूर्णत्वास आज पूर्ण झालेला आहे. उद्याच्या 26ला त्याची वास्तुशांती समारंभ आणि 28ला सकाळी वर्धापन दिन सोहळा, त्या अर्थात अभिषेक आणि महाप्रसाद ह्या दोन्ही 28 तारखेला सकाळी 11 ते 3 या वेळेस आम्ही करण्याचे नियोजन केले.